गाड्या सोडा बुवा, गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगावकरांचं सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या हक्काचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातील आदतचा एक सुटला, एक मध्ये लढत चालू झाली.
पहिला मानकरी या ठिकाणी गट पाचचा काही वेळामध्ये पाहायला मिळतोय. 10 गाड्या, 10 गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अलीकडे इकडे ब्लॅक टायगर, पलीकडे दोघात लढत
अतिशय सुंदर.
फक्त बैलामध्ये रग आणि धमक
पाहिजे. काटा लढत झाली. एक मध्ये बाहेर नाही, गाड्या सोडून येणार.
पळणारा
गाड्या सोडून येणार, कळतंय का? या बाहेर बाबू, कोणाला आत नेऊन द्यायचं नाही, कोणी असू द्या, सगळ्यांना एकसारखं नियम आहे इथं. वळवा, दोन वळवा,
पंच एकचा निकाल उद्या.